जय रघुवीर. श्रोते हो, यापूर्वीच्या दोन चिंतन भागांमध्ये आपण भक्ती, प्रेम या विषयावरचे संत कबीरांचे दोहे आणि त्यांचं विवरण अभ्यासलं. आजही आपण भक्ती याच विषयावरचे आणखी दोन दोहे अभ्यासूया. संत कबीर म्हणतात, आरत नाही गुरु भक्ती करऊ सब कारज सिद्ध होय. आरत नाही गुरु भक्ती करू सब कारज सिद्ध होय. कर्मजाल भवजाल में भक्त फसे नहीं कोय. कर्मजाल भवजाल में भक्त फसे नहीं कोय. अर्थ असा की सर्व दुःखांपासून मुक्त होण्यासाठी गुरुचरणी नम्र होऊन समर्पित भावानी भक्ती करा, म्हणजे तुमचं खरं कार्य साध्य होऊन जीवन सफल होईल. श्रेष्ठ गुरुभक्त हे सांसारिक जाळ्यात अर्थात कर्मबंधनात गुंतून राहत नाहीत. प्रापंचिक वस्तूंच्या आसक्तीतून सुटणं हाच मोक्षलाभ असतो हे ते जाणून असतात. मोक्षप्राप्ती अथवा जीवनमुक्तता ही बाब मरणोत्तर नसून प्रत्यक्ष याची देही याची डोळा अनुभवण्याची असते. साधकाची अशी प्रगती होत सिद्धावस्था प्राप्त होऊन ती निरंतर टिकून राहण्यासाठी केवळ सद्गुरूंचीच कृपा प्राप्त करणं हाच एकमेव मार्ग असल्यामुळं परमार्थात प्रगती साधू इच्छिणाऱ्यांनी मनोभावे आर्तपणे श्री सद्गुरुचरणांचाच दृढ ध्यास धरायला हवा. श्री गुरूंची कृपा प्राप्त करणं ही गोष्ट नक्कीच खूप कठीण आहे, यात कोणाचंही दुमत असणार नाही. वेळप्रसंगी साधकाला सर्व बाजूंनी तावून सुलाखून परमार्थाचा अधिकारी करण्यासाठी सद्गुरू कठीण परीक्षा देखील पाहतात. या अनुषंगाने दोन दिव्य महात्म्यांची उदाहरणं आठवतात. पहिलं उदाहरण म्हणजे समर्थ रामदास स्वामींचे शिष्योत्तम कल्याण स्वामी यांचं. एकदा समर्थ सज्जनगडावर असताना गडाच्या तटबंदी शेजारी काही शिष्यांसह उभे होते. त्यात कल्याण स्वामी देखील होते. समर्थ शिष्यांबरोबर काही बोलत असता अचानक सोसाट्याचा वारा वाहू लागला. त्यामुळं समर्थांनी पांघरलेली शाल म्हणजे छाटी वाऱ्याबरोबर उडून जाऊ लागली. इतक्यात समर्थ कल्याण स्वामींना उद्देशून उद्गारले, अरे कल्याणा, पाहतोस काय, छाटी उडून गेली. बास, गुरूंचे शब्द कानी पडले आणि मनोमन गुरूंना वंदन करून कल्याण स्वामींनी कोणताही विकल्प मनात न आणता तात्काळ गडाच्या तटबंदीवरून ती शाल पकडण्यासाठी अक्षरशः उडी मारली. ती शाल तर त्यांनी हस्तगत केलीच, पण गुरुनिष्ठेच्या, गुरुभक्तीच्या शक्तीनी त्यांचं पूर्ण संरक्षण केलं. कल्याण स्वामींना साधीशी इजा देखील झाली नाही. ते ठिकाण आणि जिथून उडी मारली ते ठिकाण पाहिलं तर अगदी धाडसी माणसाच्या पोटात सुद्धा भीतीचा गोळा येईल. गोष्टीरूप समर्थ चरित्रात या घटनेचा उल्लेख वाचायला मिळेल.
अगदी असंच दुसरं उदाहरण संत मीराबाईंच्या चरित्रात आहे. मीराबाईंना कृष्ण भक्तीपासून रोखण्यासाठी जे प्रयत्न केले त्यात त्यांना कृष्णाचा प्रसाद म्हणून एका जहाल विषाचा प्याला प्यायला दिला गेला. पण त्या पात्रामध्ये विष आहे हे समजूनही त्यांनी तो खरोखर भगवंताचा प्रसाद म्हणून ग्रहण केला. पण कृष्ण भक्तीच्या अगाध सामर्थ्यामुळं आणि कृष्ण प्रेमामुळे मीराबाई विषप्रयोगातून कोणताही त्रास न होता तरून गेल्या. अशा समर्थ भक्त मंडळींची वागण्याची ही रीत मनावर पूर्णतः नियंत्रण ठेवून केलेली अहेतुक गुरुभक्ती, देवभक्ती, परमार्थासाठी लोककल्याणासाठी देह झिजवण्याची तयारी आणि प्रसंगी देहाची प्राणाची पर्वा न करता देह जाहो अथवा राहो असा श्रेष्ठ भक्तीचा बाणा या सगळ्याचं वर्णन करताना कबीरजींचा दोहा रचला जातो. भक्तन की यह रीत है बंधे करई जो भाव, भक्तन की यह रीति है बंधे करई जो भाव, परमार्थ के कारणे यह तन रहो की जाओ, परमार्थ के कारणे यह तन रहो की जाओ. अशा थोर भक्तांच्या चरणी वंदन करून आज इथेच थांबूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.